1100 हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला आणि माळा तुम्हाला, ही बाबांची हा आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला. बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
काही घेईल.
काही घेऊन नाही ना.
सोनं घेईल नाही तर हिरा घेईल म्हणा.
लहान आहे, मोठी बावता येते कलमा करायला मला.
घेतलं म्हणा मी, माझ्या नवऱ्याने घेऊन दिलं.
काय सांगू, घरी नाही ना मी तेवढी.
आणि लय लोक आहे म्हणा आता माझ्या सोन्यावर माझं लक्ष ठेवायला.
ते जे आहेत ना, पहिले माझ्या फर्स्ट नंबर शॉपमध्ये आले होते, जे गुलमंडीला आहे. तिथे आल्यानंतर त्यावेळेस माझी एंट्री झाली होती शॉपमध्ये, सकाळ सकाळची वेळ होती आणि त्यांनी सांगितलं की मला बायकोसाठी पोत घ्यायची आहे. त्या त्या हिशोबाने ते आतमध्ये आले, आमच्या स्टाफने ते दाखवणं सुरू केलं. माझी चर्चा झाली त्यांच्यासोबत, थोडी अशी मजाकही झाली आणि काही कामानिमित्त मॅझिनाईन फ्लोअरला गेल्यानंतर ते त्या ठिकाणाहून निघून गेली. काही कारणास्तव, कारण काय माहीत नाही, पण एक दीड तासाच्या अंतरावरती ते मला दुसऱ्या नंबर शॉपमध्ये ते दिसले, जे औरंगपुऱ्यामध्ये आहे. तर कॅमेऱ्यामध्येही पाहिलं होतं आणि मुलगा पण आला की ते आजी आजोबा आले, जे तुम्हाला वाईट वाटलं होतं, त्यांना भेटून घ्या. मी आलो खाली, आल्यानंतर ते म्हणे हो. म्हटलं तुम्ही आजींना असं काठी डिवचवत होता की काहीतरी घे. तर म्हणे हा खरंय खरंय. म्हटलं मग काय आवडलं तुम्हाला? तर म्हणे ही माळा आवडली. म्हटलं अजून काय आवडलं? तर त्यांना ते मंगळसूत्राची वाटी सांगता येत नव्हती. ते म्हणाले हे सुद्धा आवडलंय. म्हटलं ठीक आहे, किती पैसे आणले सोबत? तर त्यांनी ते समोर ठेवलेले पैसे होते 1120 रुपये, ते माझ्या हातामध्ये दिले. म्हणे हे 1000, हे 100 आणि हे 20. म्हटलं ठीक आहे. तर ते पैसे मी हातात घेतले. त्यानंतर मी त्यांना म्हटलं अरे बापरे एवढे पैसे? तर त्यांना वाटलं कमीच आहे का काय, म्हणून त्यांनी ना चिल्लरचे 2 पोटली हातामध्ये दिल्या माझ्या. म्हणे हे अजून आहेत माझ्याकडं. मी त्यांना म्हटलं की हे ठेवून द्या. त्यानंतर त्यांना वाटलं चिल्लर नकोय, त्यांना नोटा पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं की त्या आजींकडे एक असलेलं पर्स, त्यामधून 10-10 20-20च्या नोटा माझ्या हातामध्ये दिल्या. तर मी त्या हातामध्ये घेतल्या, पण परत मन म्हटलं की हे पण नको आपल्याला. मग मी त्यांना ते 10-10 20-20च्या नोटा दिल्या, त्यांचे बाकीचे पैसे परत दिले आणि त्यांना ती माळ दिली आजींच्या हातामध्ये. आणि वाटी जी आहे मंगळसूत्राची ती आजोबाकडे देण्याचा प्रयत्न केला, ते नग म्हटले. म्हटलं नाही घ्या आणि हे आजीला द्या. ते आजीला दिलं त्यांनी, पण नंतर त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मी म्हटलं काय झालं? तर म्हणजे तुमच्यासारखा मुलगा होता तो माझा वारला, तो खूप चांगला मुलगा होता. दुसरा जो मुलगा आहे तो दारू पितो, त्या वैतागून आम्ही घर त्या ठिकाणी सोडलेलं आहे. आता ते सांत्वन वगैरे जमत नाही, पण त्याच वेळी ते काय म्हणे की तुम्ही काहीतरी पैसे घ्या.
1000 घ्या. म्हणलं हजारही नको. म्हणे 500 घ्या. म्हणलं 500ही नको. विठुरायाचा आणि तुमचा आशीर्वाद असेल तर आमचं खूप काही कल्याण होईल. मग त्याप्रमाणे त्यांनी मला म्हणे काहीतरी घ्या. म्हटलं ठीक आहे. आजीकडनं 10, आजोबाकडनं 10 असे मी 20 रुपये घेतले आणि त्यांना तो दागिना दिला. त्यानंतर आजोबा म्हटलं मला चहा प्यायचा आहे. म्हटलं ठीक आहे, चहा मागवतो. पण ते रडत असल्यामुळं मला ते थोडी हसी मजाक करू वाटली, म्हणून मी त्यांना म्हटलं की आजी वरती आजोबा प्रेम करतात का? तर आजी खूप काही हसल्या आणि त्यांनी पाठीवरती थाप दिली, म्हणे आमचं काय वय आहे का? आणि अशा प्रकारे ते घडलं आणि ते नंतर निघून गेली. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी मी त्या विचारत होतो ना, आजोबा तुम्ही कुठले आहेत? तर ते मला म्हटले की जालना जिल्हा, मंठा तालुका असं काहीतरी सांगितलं. आणि त्यानंतर ते काय माहित नाही कुठे.